Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार सौभाग्यवती आमच्या भगिनी अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारासाठी ही सभा आयोजित केलेली आहे. या सभेसाठी उपस्थित आमचे मित्र, सहकारी मित्र, या तालुक्याचं भूषण माननीय सुजयसिंग ठाकूर साहेब, अर्चनाताईचे चिरंजीव मल्हारदादा पाटील, उपस्थित व्यासपीठावरील सर्व आदरणीय सर्व नेतेगण, समोर बसलेले सर्व अनाळा आणि पंचक्रोशीतील नागरिक, या ठिकाणी मी एवढंच सांगणार आहे, महायुतीच्या उमेदवाराला मतदान का करायचं हे ज्या पद्धतीनं आम्ही सांगतोय, तसं त्यांनी जर सांगितलं आम्हाला का करायचंय तर ह्याचा फरक तुमच्या लक्षात येईल. मी सांगतो, मी जिल्हा परिषदचा कृषी आणि पशुसंवर्धन सभापती असताना 1.5 कोटी रुपयाचा दवाखाना या ठिकाणी दिला, म्हणून अर्चनाताईला मत टाकावं आमचा असा अट्टाहास आहे. दुसरी गोष्ट, माननीय तानाजीराव सावंत आरोग्यमंत्री झाल्यानंतर या ठिकाणी कान्हा येथील जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्याचं श्रेणीवर्धन करून त्या ठिकाणी माणसाच्या दवाखान्याचं मोठं रूपांतरित केलं आणि त्याला 2.5 कोटी रुपयाचा निधी दिला, म्हणून मतदान करा हे आमचं म्हणणं आहे. तिसरी गोष्ट, वाटेफळ ते श्रीधरवाडी ते अनाळा ह्या रस्त्यासाठी किती किती दिले पैसे? 1.5 कोटी रुपये त्या रस्त्याला दिले, म्हणून आम्ही सांगतो आम्हाला मतदान करायचं. या भागातले रस्ते असतील, या भागातले इन्फ्रास्ट्रक्चर असतील, या ठिकाणच्या विविध योजना असतील, त्या योजना आम्ही केल्या म्हणून आम्हाला मत द्या, हा आमचा अट्टाहास आहे. तसं त्यांनी सांगावं आम्हाला का मत द्या. एका शहर अध्यक्षाला एका पत्रकाराने मुलाखत घेतली, त्यांनी 3 वेळा विचारतो पत्रकार की तुम्ही काय म्हणून जाणार लोका पुढे, तर 3 वेळेस ती सांगतोय आमचे उमेदवार फोन उचलते, फोन उचलतात म्हणजे मी फोन उचलीत होतो, ग्रामपंचायतचा सदस्य फोन उचलतोय, म्हणजे सगळे खासदार होऊ शकते का? कायद्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं जे कायद्यानं तुम्हाला अधिकार आणि कर्तव्य दिले, ज्या पोस्टवर तुम्ही निवडून आलात त्या पोस्टचे अधिकार आणि कर्तव्य प्रत्येकाला दिले. ग्रामपंचायत सदस्यांनी काय करायचं, पंचायत समिती सदस्यांनी काय करायचं, जिल्हा परिषद सदस्याची काय काम आहे, आमदाराची काय काम आहे, खासदाराची काय काम आहे, ही कायद्यानं दिलेले आहेत. त्याच्यामध्ये कुठेही ठाकूर साहेब उल्लेख नाही. खासदारांना फोन उचलावा, कुठल्याही कायद्याच्या पुस्तकात खासदाराचं हे कामच नाही. त्याचं काम काय? त्याचं काम आहे केंद्रातल्या विविध योजना आपल्या मतदारसंघामध्ये आणून जास्तीत जास्त विकास करायचा आहे. सर्वसामान्य युवकांना नोकऱ्या मिळतील असं MIDC तयार करायचे, विविध ठिकाणचे केंद्रातले उद्योग आणून या ठिकाणचे सर्वसामान्य लोकांचे अडचणी दूर करायचे, हे त्याचं काम आहे. 2019च्या निवडणुकीत करू काय लाव का ते व्हिडिओ 2019च्या निवडणुकीत हा खासदार काय बोलला होता, जर 2024 पर्यंत या धाराशिव जिल्ह्यामध्ये, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये 15 ते 20 हजार लोकांना, युवकांना रोजगार मिळवून देणारा उद्योग नाही आणला तर मी 24ला तुमच्या समोर मतदान मागायला येणार नाही. मग आता काय येतोय हे तुम्ही विचारलं पाहिजे. माझी कळकळीची विनंती आहे, एका बाजूला विकास आहे आणि एका बाजूला बोल बच्चन आहे, सगळी लवाडाची टोळी एका बाजूला आहे, रडून भिकलून पाया पडून तुमच्या मताची गाठ घालतील आणि पुन्हा पस्तावायची वेळ येईल. म्हणून कळकळीची विनंती आहे, आपल्या भागाला लागलेलं या ठिकाणी लाभलेलं विकासाचा दृष्टिकोन असलेलं एक नेतृत्व आहे तानाजीराव सावंत, प्राध्यापक तानाजीराव सावंत, त्यांचे हात बळकट करण्यासाठी, सुजितसिंग ठाकूर साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, राणादादाचे हात बळकट करण्यासाठी या ठिकाणी महायुतीला मतदान करणं गरजेचं आहे. सगळ्यांना एक विनंती करतो की आपण काम करत असताना मगाशी लटके सरने सांगितलं, लटके सरने मगाशी सांगितलं, काय सांगितलं की आजपर्यंत शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची युती होती आणि आपल्या विरोधात घड्याळ आणि काँग्रेसवाली युती आघाडी असायची. पण आता परिस्थिती अशी आहे, अजितदादा पवार या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांना सुद्धा मोदी साहेबांचा विकास भावला, मोदी साहेबांचं काम करण्याची पद्धत भावली आणि म्हणून त्यांनी सुद्धा सांगितलं की आपल्याला विकासाबरोबर गेलं पाहिजे. पण ह्यांना पोटं भरणारी अशी परिस्थिती होती, त्यांना तिथून सुटायला चान्स नव्हता, ते जागेवरच राहिले. आणि म्हणून आता काय झालं, घड्याळ आपल्याकडे, धनुष्यबाण बी आपल्याकडे आणि कमळ बी आपल्याकडे. या कोणत्याही निवडणुकीत या तीन मधलं चिन्ह आपल्याकडे येणार. आणि म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, एखादा पोटात वारा घालायला येतो भाजपच्या एखाद्या जुन्या माणसाकड किंवा शिवसेनेच्या एखाद्या जुन्या माणसाकड, आणि असं म्हणत तुम्हाला तूच ध्यानात आण, आजपतोर आपण का घड्याळाला मत टाकलंय. अरे मग त्याला एकच सांगा, आज पतोर राम जन्मभूमीवर रामाचं मंदिर बी झालं नव्हतं जे अघटित घटना माननीय मोदी साहेबांनी केल्या आणि त्यांच्या विकासाला अनुसरून अजितदादा पवार, एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस या राज्यामध्ये एक चांगलं उत्कृष्ट काम करतायत. बोलण्यासारखे बरेच मुद्दे आहेत, बोलण्यासारखं बरंच आहे, पण माझी कळकळी अनाळकरांना विनंती आहे, कुठल्याही भूलतापाला बळी पडू नका. पहिली घड्याळाची होती, त्यांनी तर घड्याळालाच टाकावं, पण बाणाची आणि कमळाचे त्यांनी सुद्धा या ठिकाणी घड्याळाला टाकावं अशी कळकळीची विनंती करतो. जर का या ठिकाणी या देशामध्ये मोदी साहेब पुन्हा पंतप्रधान होणारच आहे, ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे, त्याच्यामध्ये 100% मोदी साहेब या ठिकाणी पंतप्रधान होणार आहेत. त्या पंतप्रधानाच्या निवडीसाठी हात वरी करण्यासाठी आपला सुद्धा खासदार आपल्या विचाराचा, मोदी साहेबांच्या विचाराचा जाणं गरजेचं आहे. तुम्ही बघितलं असेल गेल्या 5 वर्षामध्ये यांनी काय केलं, प्रत्येक लग्नाला जायचं, फोटो काढायचा, व्हायरल करायचा, तुमचाच पटका, तुमचाच गमजा, तुमच्यातच जेवायचं, 10 रुपये आहेर केला कोणाला? या अनाळकरांनी सांगावं, ज्या लग्नात तिथं आला असेल, एखाद्या गरीबाच्या पुरीचं लग्न असेल, त्या ठिकाणी त्यांनी 10 रुपये आहेर केला का हे सांगून द्या. जसं मी ठामपणानं सांगतो, या तानाजीराव सावंत साहेबांनी हजार हजार गोरगरिबाच्या मुलामुलीचे लग्न या कारखान्यावर लावून दिलेले आहे. याचा तरी विचार करायला पाहिजे. यांनी सांगायचं तानाजी सावंत बाहेरचे, ज्यांना एक आघाडीचे लोक पंतप्रधान करायला निघाले ते कुठं जाऊन उभं राहिले? अमेठी सोडली, वायनाडला गेले, कारण केरळमध्ये तिथं या भाषा सुद्धा येत नाही. आणि मग असं काय नाही, या ठिकाणी जो आपला विकास करील, जो आपल्याला विकासाच्या दृष्टीने घेऊन जाईल, आपल्याला सर्वसामान्य लोकांची कामं करील, तो आपला. या दृष्टिकोनातून माननीय सावंत साहेब, माननीय ठाकूर साहेब, माननीय राणादादा यांच्या पाठीमागं या जिल्ह्यामध्ये आपली ताकद उभा करणं गरजेचं आहे. बोलण्यासारखे बरेच मुद्दे आहेत. या ठिकाणी पाण्याच्या बाबतीत ते पिटकूला काय तर म्हणलं, पिंट्या म्हणला, पिंट्याच्या दिवशी तिथं की ही काम लय दिवसापासून मंजूर आहे. अरे मंजूर केला, पण त्याला पैसे, पत्रकार बांधवाला माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही माहितीच्या अधिकारात सावंत साहेब मंत्री झाल्यावर, एकनाथ शिंदे आणि फडणवीस सरकार आल्यावर ज्या पद्धतीने निधी या ठिकाणी दिला, तुम्हाला माहितीच्या अधिकारात कागद मिळतील की कधी पैसे त्यांना प्राप्त झाले आणि ठोस निधी ज्या ठिकाणी मिळाला आणि तिथून पुढे कामाला प्रगती मिळालेली आणि कामाला गती मिळालेली आहे. आणि निश्चितच या 2024 मध्ये या ठिकाणी पाणी या ठिकाणी आपल्या सेना कोळेगावमध्ये 100% पडणार आहे. यांनी सांगितलं, सावंत साहेबांनी तारखा दिल्या. अरे तुमच्या नतद्रष्ट लोकांनी सावंत साहेबाला मंत्रिपदापासून रोखलं, काय काय करून त्या ठिकाणी मंत्रिपदापर्यंत जाऊ दिलं नाही. नाहीतर साहेबांनी त्याच वेळेस शब्द दिला होता की 2022 डिसेंबरला या ठिकाणी पाणी येईल, पण तुम्हाला ते पटलं नाही, कारण तुमच्यासारख्या नालायक लोकांबरोबर उद्धव साहेब गेले आणि त्या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार झालं आणि जाणून बुजून सावंत साहेबाला मंत्रिमंडळात येण्यापासून रोखलं. यामध्ये सावंत साहेबाचं काही नुकसान झालं नाही, पण आपल्या मतदारसंघाचं आणि आपल्या जिल्ह्याचं फार मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्याची त्यांनी कसर या दोन वर्षामध्ये भरून काढली. या ठिकाणी सांगायला गेलं तर तुम्हाला सांगतो, रात्र पुरणार नाही इतकी विकासाची कामं आपल्या भागामध्ये सावंत साहेबांनी केली. आरोग्यमंत्र्यांनी असताना या जिल्ह्यामध्ये जेवढे जेवढे दवाखाने होते त्या प्रत्येक दवाखान्याला श्रेणीवर्धन करून त्या ठिकाणी नवीन इक्विपमेंट बसवून नवीन इमारती दिल्या. बोलण्यासारखं बरंच आहे, पण माझी एक कळकळीची विनंती आहे, विरोधकाला एकड एवढंच विचारा, तुम्ही कुठल्या विकासाला निधी दिला आणि तुम्हाला मत आम्ही का टाकायचं हे प्रश्न विचारा आणि तुम्हाला जर समाधान वाटलं तर त्यांना जरूर टाका. पण निश्चित मला खात्री आहे, तुम्ही शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI, मनसे, प्रहार या सर्व पक्षाची जी महायुती आहे यांच्याच बाजूला तुमचा कौल मिळाला पाहिजे आणि त्या दृष्टीनं तुम्ही आशीर्वाद द्याल. येत्या 7 तारखेला या ठिकाणी घड्याळाचं चिन्ह आहे आणि घड्याळाचं चिन्ह पहिल्या मतपेटीवर पहिल्याच नंबरला आहे, म्हणून मल्हार दादा तुम्ही काळजी करू नका. या ठिकाणी भूम परांडा वाशी या मतदारसंघातून 100% आम्ही विधानसभेपेक्षा जास्त लीड या ठिकाणी 100% आपल्याला देऊ. फक्त तुम्ही एकच गोष्ट करा, त्या पिंट्याची फुकट कारखान्यात जाऊन बसते त्याला फक्त आळा घाला, कारण कारखाना उभा केला तुम्ही, तुम्हाला साखर काढता आली नाही, काळी काढली आता एक वेळेस काळी साखर काढली आणि हातबल होऊन घरी घरी बसला. माननीय या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी शेतकऱ्याची कणवळ आली आणि त्या ठिकाणी कारखाना चालू केला. पैसे अजितदादाचे, यंत्रणा अजितदादाची, सगळं का त्याचं नाव सुद्धा अजितदादाच्या तिकडल्या कंपनीचं आहे. आणि ही जाऊन तिकीट सांगतात की मी या कारखान्याला ह्या ऊसाला इतका भाव दिला. लाज वाटायला पाहिजे. जो कारखाना आपल्याला चालवता आला नाही आणि जो कारखाना आपण अजितदादाच्या ताब्यात दिला आणि अजितदादाने चालवला, आणि मग तसं असताना तुम्हाला त्या ठिकाणी नैतिकता अशी आहे, तुम्ही गेटच्या आतमध्ये सुद्धा तुमची जायची नैतिकता नाही. दुसऱ्याच्या ह्याच्यावर आता शब्द वेगळा आहे, ती आयत्या बाजावर बाळाची व्हायचा नाद करू नका. म्हणून मल्हार दादा माझी एक विनंती आहे, तुम्ही त्याचं तिथं गेटच्या आतमध्ये अजितदादाला सांगा, 1-2 तारखेला अजितदादा भूमला येणार आहेत, त्या दिवशी तुम्ही अधिकृतपणे त्यांना सांगा की ह्या परिसरामध्ये हा पिंट्या कुठेही नाही दिसला पाहिजे, कारण त्याला जर ते चाललेलं असतं युनिट तर त्यांना दुसऱ्यावर बोलायचा अधिकार आहे. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, त्यांच्याच्यानं काय होत नाही, फक्त सावंत साहेब यांच्या पोटात डसतात, म्हणून करता कळकळीची विनंती करतो. सर्वसामान्य जनता सावंत साहेब, सुजित साहेब, राणा जगदीश साहेब यांच्या पाठीशी खंबीर उभा आहे आणि म्हणून कळकळीची विनंती करतो या पंचक्रोशीतील लोकांना, या अनाळा परिसरातील लोकांना येत्या 7 तारखेला धनुष्यबाणावर सॉरी घड्याळावर शिक्का मारून या ठिकाणी प्रचंड बहुमताने विजय करावं, कारण धनुष्यबाण सुद्धा विधानसभेला आहे. 4च महिन्यांनी पुन्हा धनुष्यबाण आहे, त्यामुळं घड्याळ धनुष्यबाण कमळ हे चालणार.
ते विश्वविद्यालयाच्या पप्पांनी
आता ही कायमची तडजोड आहे, कारण शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी आम्ही राजकारणात आल्यापासून आहे.
मी माझ्या खात्यावर बी देऊन टाकले.
ठाकूर साहेब, आम्ही काहीच नव्हतो तेव्हापासून शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती आहे.
तीन होते, ते नेली बघा त्यांनी.
आता ही राष्ट्रवादीची, आता माझं वय 62 आहे, वरील जायचं तरी कायम राहील अशी मला खात्री आहे. म्हणून करता पुन्हा पुन्हा विनंती करतो, या ठिकाणी घड्याळाच्या चिन्हावर शिक्का मारून प्रचंड मताने विजय करावा.
पुढारी म्हणजे जागोजागी.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.